नमस्कार. बघा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे. काय आहे न्यूज? ज्या लाडक्या बहिणींनी नवीन अर्ज केलेले आहेत, म्हणजे अर्ज नाही, ज्या लाडक्या बहिणी आता पात्र ठरलेल्या आहेत, म्हणजे ज्यांचे वय आता ह्या लाडक्या बहिणीसाठी मिनिमम वय किती पाहिजे तर एकवीस वर्षे. तर ज्यावेळेस फॉर्म भरायच्या वेळेस ज्या ज्या लाडक्या बहिणींचे वय एकवीस नव्हतं त्यांचे वय आता एकवीस होऊन गेलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. मात्र त्यांच्यासाठी कधी फॉर्म उपलब्ध होतील काय, तर त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा काय सविस्तर माहिती. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा ऑक्टोबर चोवीस होती. त्यानंतर अनेक महिलांनी वयाची एकवीस वर्षे काय केलेली पूर्ण. बघा, त्यावेळेस पंधरा ऑक्टोबर ही लास्ट डेट होती. मात्र त्यावेळेस बऱ्याच महिलांना महिलांचे किंवा मुलींचे एकवीस वर्ष पूर्ण झालेले नव्हते. मात्र त्यानंतर आता भरपूर मुलींचे एकवीस वर्ष झालेले आहेत आणि आता त्या पात्र आहेत. तसेच त्यांचे अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद ठरवले आहेत. त्यांनाही पुन्हा अर्ज करायचे आहेत. मात्र अर्ज नोंदणी सुरू नसल्याने या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार का असा प्रश्न आहे. यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणे अपेक्षित आहे. बघा, तेरा लाखांवर महिला अपात्र ठरलेल्या आहेत. किती? तेरा लाखांवर महिला अपात्र ठरलेल्या आहेत. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेसाठी एक जुलै ते पंधरा ऑक्टोबर चोवीस ही अर्ज करण्याची मुदत होती. या काळात सुमारे दोन पॉईंट पाच कोटी महिलांनी अर्ज केले आणि त्यांना या योजनेचा काय लाभ मिळत आहे. म्हणजे अडीच कोटी महिला सध्या काय करत आहेत, योजनेचा लाभ घेत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर तेरा लाखांवर महिलांनी या योजनेतून अपात्र करण्यात आले. अपात्र महिलांना सुमारे नऊशे कोटी रुपयांचा लाभ देण्यात आला आहे. अपात्र लाभार्थ्यांची छाननीसाठी प्राप्तिकर विभागाकडून डेटा गोळा केला जात आहे. त्यानंतर या योजनेतून मिळणाऱ्या पैशाचा वापर सामूहिक उत्पन्नास उन्नतीसाठी करणाऱ्या महिलांना महिलांच्या गटांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना आखण्याची घोषणा सरकारने केली आहे. मात्र ही योजना काय असेल व ती कधीपासून अंमलात येईल याबाबत अजूनही स्पष्टता नाही. तर बघा, अद्याप आता नवीन याच्यासाठी अद्यापही हालचाल नाहीत नवीन नोंदणीसाठी. बघा, राज्य मंत्रिमंडळाने या योजनेसाठी पुन्हा नोंदणी सुरू करण्याचा निर्णय घेतला तर नव्याने पात्र ठरणाऱ्या महिलांना या योजनेसाठी अर्ज करू शकतील. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही हालचाल नसल्याचे महिला बालकल्याण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. आणि तटकरे मॅडम काय म्हणत आहेत, या संदर्भात मूळ शासन निर्णयात जी मुदत होती त्याची अंमलबजावणी आम्ही केली. अर्ज पुन्हा सुरू करण्याबाबत मंत्रिमंडळ निर्णय घेईल असे अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची ज्यावेळेस शासनाचा निर्णय होईल, मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस असा निर्णय होईल त्यावेळेस आपण यावर व्हिडिओ बनवून नक्की तुम्हाला आवर्जून सांगू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.